नमस्कार. राज्यामध्ये महापालिका निवडणुकांचे पडघम जे आहेत ते वाजू लागलेले आहेत. सर्वप्रथम महायुतीने तर एक प्रकारे बिगुलच फुंकलेलं आहे, कारण देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी पत्रकारांशी दिवाळीच्या निमित्ताने ज्या अनौपचारिक गप्पा केल्या त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं की मुंबईमध्ये आम्ही एकत्र लढू, म्हणजे महायुती म्हणून लढू, शिंदे आणि अजित पवार बरोबर असतील. ठाण्यामध्ये मात्र आम्ही आणि अजित पवार हे शिंदेच्या विरोधात लढू आणि पुणे पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार यांच्या विरोधामध्ये फडणवीस आणि शिंदे म्हणजे भाजप आणि शिवसेना एकत्र असतील. याचा त्यांनी पुनरुच्चार केला, कारण याच्या आधी पण त्यांनी सांगितलेलं आहे. आता याच्यावरून असं वाटू शकतं सुरुवातीला की हे काय, इकडं महायुती असून मग शिंदे आणि अजित पवार यांची गरज संपली आहे का, किंवा जे काही अधूनमधून नाराजीच्या विसंवादाच्या बातम्या समोर येतात, परंतु हे असं काही नाही आहे. ते जे म्हणतायत की मैत्रीपूर्ण लढती आम्हाला करावं लागतील, फ्रेंडली फाईट, प्रत्यक्षामध्ये नुरा कुस्ती खरा शब्द जो आहे तो, ही काय नेमकी स्ट्रॅटेजी आहे, ही रणनीती काय आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण मुंबईचं घेऊयात. मुंबई माहिती आपल्याला आर्थिक राजधानी आहे आणि जागतिक शहर ज्याला म्हटलं जातं, आणि त्याची जी महापालिका आहे ती जवळपास 40-50 हजार कोटीचं बजेट असलेली, म्हणजे महाराष्ट्रासह काही राज्य सोडली तर मुंबईचाच नंबर लागतो. अशी ही मुंबई उद्धव ठाकरे यांना नेस्तनाबूत करून ताब्यात घ्यायची, तिथं महापौर आपला करायचा भाजपचा, ही ती स्ट्रॅटेजी आहे. 9 वर्षापूर्वी जेव्हा निवडणुका झाल्या तर तेव्हा आठवत असेल की 84-82 म्हणजे फक्त 2च नगरसेवक भाजपचे कमी होते, ते पण भाजपच्या अंतर्गत लाथाळ्यांमुळं, आणि तिथंच भाजपचा महापौर होऊ शकला असता. पण तेव्हा पहिली टर्म होती देवेंद्र फडणवीस 1 ज्याला म्हणतात, राज्यामध्ये युती सरकार होतं आणि ते सरकार कुठेतरी गडगडलं असतं म्हणून ती एक तडजोड केली. पण तेव्हापासून तो जिवारी लागलेला पराभव आहे. त्यानंतर मग पूर्ण नातंच बदललं होतं, पारदर्शकतेचे पहारेकरी असू असं म्हणायला लागलं होतं देवेंद्र फडणवीसांना. आता ती वेळ आलेली आहे की मुंबई ही ठाकरेंकडनं काढून घ्यायची, कुठलाही धोका पत्करायला भाजप तयार नाही आहे. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील हे जवळपास आता गृहीत धरलेलं आहे. त्यामुळे इथं अजित पवारची ताकद जरी नसली तरी पण ते पण बरोबर असतील, शिंदे पण बरोबर असतील. अगदी मराठीचा मुद्दा आहे म्हणून मग हिंदी सक्तीचे जे GR आहेत ते पण रद्द केले, किंवा जैन समाज फार चिडला कबुतरावर किंवा याच्यावरून, तरी पण फार काही प्रतिक्रिया देताना दिसत नाही आहेत. आणि विकास कामांचा तर ढोल बडवलाच जातोय. आता ॲक्वा लाईन 3 ही पण सुरू झालेली आहे, बाकीचे पण आहेतच. आणि कुठंतरी हे कमी पडू नये म्हणून ठाकरे जर आले तर खान महापौर होऊ शकतो, म्हणजे पुन्हा तिथं धर्म किंवा हे कार्ड आहेच. थोडक्यात मुंबई काहीही करून यावेळेस उद्धव ठाकरेंच्या ताब्यात जाऊ द्यायची नाही आहे. राज आणि ते एकत्र येतील काय माहीत नाही. आता या घटकेला महाविकास आघाडीचं काय स्ट्रॅटेजी आहे, कारण तिकडं बिहारच्या निवडणुका आहेत, तोपर्यंत कदाचित काँग्रेस राज ठाकरेंच्या विषयी चकार शब्द पण काढणार नाही, उद्धव ठाकरे पण नकोत असं भाई जगताप वगैरे म्हणतायत.
किंवा हर्षवर्धन सपकाळ पण कुठेतरी तेच सूचित करतायत. त्यामुळं महाविकास आघाडीची अजून स्ट्रॅटेजी ठरली नसताना महायुतीने मात्र आम्ही एकत्र लढू असं म्हटलेलं आहे. त्याचं कारणच आहे की मुंबई काय करून ताब्यात घ्यायची. आता आपण ठाण्याकडे वळलो तर ठाण्यामध्ये जर आपण बघितलं तर तिथे एकनाथ शिंदेची ताकद आहे. म्हणजे आनंद दिघेनंतर शिंदेनी त्यांचं नेतृत्व प्रस्थापित केलेलं आहे. महापालिका तर त्यांच्या ताब्यात आहेच, पण खासदार नरेश म्हस्के जे आहेत ते निवडून आलेले आहेत. त्यानंतर जे आमदार आहेत 4, त्याच्यामध्ये स्वतः खुद्द एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक हे जे आहेत ते शिंदे गटाचे आहेत, संजय केळकर भाजपचे आहेत आणि जितेंद्र आव्हाड जे आहेत ते मात्र शरद पवार गटाचे आहेत. पण इथं सुद्धा उद्धव ठाकरेंच्या ताब्यात ती परत जाऊ नये यासाठी भाजप कुठलीही रिस्क घ्यायला तयार नाही आहे. कारण तुम्हाला आठवत असेल तर उद्धव ठाकरेंच्या एकंदरीत राजकीय सगळ्या ह्याची सुरुवातच जी आहे ती ठाणे नगरपालिकेपासून झाली होती, महानगरपालिकेपासून. आणि तेव्हा मग त्याच्या जोरावरती जी विकास कामं केली होती, त्यानंतर पुढची कॅम्पेन ही सुरवंटाचं फुलपाखरू होताना अशी उद्धव ठाकरेंनी केली होती. त्यामुळे तिथं आदित्य विरुद्ध श्रीकांत शिंदे असा तो ॲक्च्युली खरा सामना रंगणारच आहे. आपल्याला आठवत असेल की आदित्य ठाकरेंनी तर मी ठाण्यामधून पण लढेन गरज पडली तर निवडणूक असं आव्हान दिलंच होतं जेव्हा शिंदे फुटून बाहेर पडले. पण कुठंतरी इथं भाजप जे आहे ते आत्ता या स्थितीमध्ये आहे की आपण जर एकत्र लढलो तर आपले चांगले चांगले जे कार्यकर्ते आहेत म्हणजे निवडून येणारे प्रचंड इच्छुक आहेत ते कदाचित फुटतील आणि ते मग शरद पवारांच्या गटाला, जितेंद्र आव्हाड वगैरे त्यांना मिळतील. मग तसं कशाला करा, त्यापेक्षा जर आपण इथं फ्रेंडली फाईट मैत्रीपूर्ण लढत लढली तर कार्यकर्ते जे आहेत ते आपल्याच पक्षामध्ये राहतील, आपल्या आपल्यामध्येच तो सामना होईल. आणि इथं भाजपचा एक म्हणजे प्रयत्न असेल की 25पर्यंत तरी नगरसेवकांची संख्या जी आहे ती वाढवावी. कदाचित नंतर महापौरपद जरी शिंदेकडं आलं तरी उपमहापौरपद असेल किंवा स्थायी समितीचं एखादं वर्ष असेल, शिक्षण समिती वगैरे असेल, अशी ही रणनीती जी आहे ती आत्ता दिसते भाजपची. त्यामुळे शिंदे पण खुश, त्यांना पण ठाणे जे आहे ते ताब्यात राहील आणि आपली पण ताकद वाढेल असं एक रणनीती आहे. त्यामुळं ठाण्याचा ठाणेदार कोण ही लढत जी आहे ती ठाकरे आणि यांच्यात असेल. आणि उद्धव ठाकरे जसं म्हटलं की ते पण सोडणार नाही सहजासहजी, तिथं त्यांची पण ताकद आहेच, त्याची सुरुवातच तिकडनं झाली होती. आणि गंमत बघा, राज ठाकरेंनी मस्केंच्या बाजूनी भाषण केलं होतं मागच्या याला, आता कदाचित विरोधामध्ये भाषण करावं लागेल. त्यामुळं ठाण्यावरती पण लक्ष असेल, पण इथंसुद्धा devendra fadnavis किंवा महायुती रिस्क घ्यायला तयार नाही. आता त्याच्यानंतर आपण जर पुण्याकडे आलो तर पुण्यामध्ये मात्र कुठंतरी असं दिसतंय की अजित पवारांची दादागिरी जी आहे ती बऱ्यापैकी फडणवीसांनी यांनी मान्य केलेली आहे, जाहीरपणे बोलून पण दाखवलं होतं. कारण बघा, 6 आमदार आहेत, खासदार तर आता 2 आहेत, मुरलीधर मोहोळ तर आहेतच, मेधा कुलकर्णी पण आहेत, मंत्री आहेत 2, चंद्रकांत पाटील, माधुरी मिसाळ, इतकं सगळं असताना सुद्धा पालकमंत्रीपद जे आहे ते चंद्रकांत पाटील यांच्याऐवजी अजित पवारांना दिलं आणि तिथं फडणवीसांनी जाहीर पण सांगितलं की दादा तुमची दादागिरी आहे वगैरे म्हणून. परंतु अजित पवारांसाठी हे इतकं सोपं राहिलेलं नाही आहे, कारण एक तर त्यांच्या ताब्यामध्ये महापालिका नाही आहे, ती भाजपनी पिंपरी चिंचवड आणि पुणे महापालिका त्यांच्याकडून खेचून घेतलेली आहे. कुठंतरी जेव्हा शरद पवारांनी आवाहन केलं होतं पुण्याचा कारभारी बदला आणि पुणेकरांनी कलमाडींच्या विरोधात कौल दिला, तेव्हा अजित पवार आले. त्यानंतर त्यांनी जवळपास एक 10 वर्ष त्यांची सत्ता ठेवली. कलमाडींना बाजूला काढण्यासाठी जो पॅटर्न आहे तो अजित पवारांनीच राबवला होता. त्याच्यामध्ये भाजप आणि शिवसेना यांना पण बरोबर घेतलं होतं. पण आता भाजपची जी ताकद आहे, जसं सांगितलं की खासदार असतील, मंत्रिपद असतील, नगरसेवक असतील, ती बघता भाजपने तर अबकी बार सव्वा सो पार असाच नारा दिलेला आहे. आणि जोडीला आता जो मेट्रो प्रोजेक्ट आहे म्हणजे फेज 1 तो पूर्ण झालेला आहे. दोन्ही म्हणजे वनाज ते रामवाडी असेल किंवा पिंपरी चिंचवड ते स्वारगेट असेल. आता स्वारगेट ते कात्रज भुयारी मार्गाचं पण काम सुरू होईल. हिंजवडी शिवाजीनगर तो पण सुरू होईल. त्याचंही आता कदाचित ट्रायल किंवा उद्घाटन हे निवडणुकीपूर्वी होऊ शकतं. त्यामुळं असं दिसतं की इथंसुद्धा की बाबा अजित पवार आणि भाजप असा devendra fadnavis असा सामना रंगताना कुठंतरी आपल्या पक्षातले जे इच्छुक आहेत, कार्यकर्ते आहेत, ते पुन्हा शरद पवारांकडे जाऊ नयेत, कारण शरद पवारांमुळे आधीच ताकद विभागली गेलेली आहे असं अजित पवारांना वाटत असणार. आणि फडणवीसांना सुद्धा की बाबा विरोधी पक्षाकडं जाऊ नयेत इतर कुठल्या ह्याच्याकडं. त्यामुळं ही जसं ठाण्यामध्ये बघतोय तसंच आपण पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये बघतोय की आपले कार्यकर्ते जे आहेत ते बंडखोरी करू नयेत. बरं, कार्यकर्त्यांना पण म्हणता येतं मग, नाहीतर दरवेळी ओरड असतं की कार्यकर्ते काय फक्त सतरंजा उचलण्यासाठी आहेत का, ती पण एक जी चर्चा असते ती पण थांबते. पण इथंसुद्धा असं दिसतंय कदाचित इथं तर बळ पण दिलं जाईल, काही मुद्दामहून कमकुवत उमेदवार जे आहेत ते उभे केले जातील ती ताकद वाढवण्यासाठी. इथं मात्र भाजपच्या हातून महापालिका घेणं पिंपरी चिंचवड असो किंवा पुणे, अजित पवारांना जड जाईल. पिंपरी चिंचवडमध्ये आपल्याला माहिती आहे तिथे तर खरं अजित पवारांनी विकास केलेला आहे, म्हणजे अजित पवार क्लेम करू शकतात असं शहर कुठलं ते पिंपरी चिंचवड आहे. म्हणजे तिथला विकास लोकही बोलतात, ग्रेड सेपरेटरचं काम असेल किंवा पुण्याच्या तुलनेमध्ये पिंपरी चिंचवडचं उदाहरण दिलं जातं. पण तिथं लक्ष्मण जगताप जे त्यांचे सहकारी होते ते गेले भाजपकडं, नंतर आता जे लांडगे आहेत महेश ते गेलेले आहेत. म्हणजे कुठंतरी आपलीच माणसं जी आहेत ती तिकडे विरोधात ठाकलेले. परंतु कुठंतरी अजित पवारांचा हा प्रयत्न असेल की भाजपचा वारू इथं रोखायचा आणि किमान आपली गरज लागेल आणि मग आपल्याला त्या जोरावरती जर सत्तेमध्ये पण सहभागी होता आलं पालिकांच्या दोन्ही, तर तिथं आपला उपमहापौर किंवा स्टँडिंग वगैरे अशी जी रणनीती आहे ती असेल. त्यामुळं या सगळ्यावरून असं दिसतंय की एक प्रकारे ज्याला म्हणतो की आपण हे सोची समजी हे आहे फडणवीसांची किंवा महायुतीची. वरवर असं वाटेल की अरे असं कसं काय हे एकमेकाच्या पायात पाय घालतायत का, किंवा शिंदेंना अडचणीत अजून आणतायत का, किंवा अजित पवारांना हे करण्याचा प्रयत्न आहे का, असं वाटू शकतं बरोबर, पण नाही. हे मुंबईमध्ये एकत्र लढायचं आणि ठाणे किंवा पुणे म्हणजे थोडक्यात इतर ठिकाणी वेगवेगळं लढायचं म्हणजे मैत्रीपूर्ण, म्हणजे नुरा कुस्ती ही एक प्रकारची रणनीती आहे आणि असं वाटतंय महायुतीला की ही रणनीती यशस्वी ठरेल आणि यांचीच परत सत्ता जी आहे ती सगळीकडं असेल. आता दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर महाविकास आघाडीमध्ये अजून आपल्याला काही अशी फार रणनीती जी आहे ती दिसायला तयार नाही आहे, कारण मुळात महाविकास आघाडीमध्ये कोण कोण घटक पक्ष असणार त्याचा पत्ता नाही आहे. मुंबईमध्ये राज ठाकरेंना बरोबर घ्यायचं का, किंवा राज ठाकरेंना जर बरोबर घेतलं तर मग काय होईल या सगळ्या मतांचं, म्हणजे बिहारच्या आधी तर ते गोष्ट करणारच नाहीत, परत उद्धव ठाकरेंना तरी बरोबर घ्यायचं का हे माहीत नाही आहे. शरद पवार आणि कदाचित सोनिया गांधी यांच्या कोर्टामध्ये तो चेंडू जाईल आणि बिहारच्या निवडणुकीनंतर त्याची स्ट्रॅटेजी ठरेल. पण रणनीती म्हणून अजून तरी महाविकास आघाडीची दिसत नाही आहे. पण दुसरीकडं महायुतीने मात्र जसं सांगितलं की सुरुवात तर केलेली आहे आणि ही फ्रेंडली फाईट किंवा नुरा कुस्ती जी आहे ती एक प्रकारे विचार करून जाणीवपूर्वक उचललेलं पाऊल आहे. आता ती यशस्वी होईल का नाही हे आपल्याला माहीत नाही, किंवा ती किती यशस्वी होईल ते आपण बघूयात, पुढच्या काही दिवसामध्ये कळेल. पण तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला सुद्धा असंच वाटतं का की ही जी रणनीती आहे भाजपची ती जरी फ्रेंडली फाईट किंवा हे असं दिसत असली तरी तशी नाही आहे का? तुम्हाला वाटतं की राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची जी एक प्रकारे युती होती आहे ती पुरून उरेल, मुंबई सहजासहजी उद्धव ठाकरेंच्या हातून खेचता येणार नाही, किंवा ठाण्यालासुद्धा जे मराठी कार्ड आहे किंवा जे ठाकरे बंधू आहेत त्यांना तिथं यश मिळू शकेल? पुण्यामध्ये काय होऊ शकेल? पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार परत एकदा ज्या महापालिका त्यांच्या ताब्यातून गेलेल्या आहेत त्या परत मिळवू शकतील का? का इथं परत एकदा भाजपच त्यांचा जो झेंडा आहे तो रोवेल, मागच्या वेळेस जसं दिसलं होतं? तर या सगळ्याबद्दल तुमची जी मतं आहेत, तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्यासह तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा आणि बघत राहा bolbhidu.